आष्टा येथील ईगल फाउंडेशनतर्फे सांगली जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रमोद लक्ष्मीबाई अंकुश भोकरे यांना राष्ट्रीय गरुडझेप पुरस्कार 2025 हा पद्मश्री दादा विधाते आणि माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. ईगल फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त आष्टा येथील डॉक्टर अण्णासाहेब डांगे शिक्षण संकुलात ईगल फाउंडेशनचा गुणगौरव सोहळा उत्साहात आणि अत्यंत दिमाखात संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सांगली जिल्ह्याचे मुख्य जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी विविध क्षेत्रातील विविध खटल्यात सरकारी वकील म्हणून काम बघताना जन्मठेपेसहित अनेक शिक्षा गुन्हेगारांना देत अनेक खटले जिंकले व पीडितांना न्याय मिळवून दिला. तसेच त्यांनी दिलेल्या इतर सामाजिक व धार्मिक उपक्रमातील योगदानाबद्दल भोकरे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांना मानपत्र, सन्मानचिन्ह, मानाचा फेटा बांधून गौरवण्यात आले. यावेळी पद्मश्री दादा इदाते, माजी मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे, डॉक्टर DY Patil शिक्षण समूहाचे विश्वस्त सूर्यकांत तोडकर, ऑल इंडिया धनगर समाजाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, सौ संगीता शिंदे, शिरीष कुलकर्णी, डॉक्टर शंकर अदानी, काकासाहेब देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत फाउंडेशनचे अध्यक्ष विलासराव कोळेकर यांनी केले, तर आभार प्राध्यापक महेश मोटे यांनी मानले. सूत्रसंचालन पोपट काटकर यांनी केले. या सोहळ्यासाठी फाउंडेशनचे पदाधिकारी बाबासाहेब राशीनकर, अभिजित पाटील, अशोक शिंदे, संजय गायकवाड, दिनेश कांबळे, दीपक पोतदार, प्राध्यापक दिलीप जाधव, प्रकाश वंजोळे, प्राध्यापक विजय जगताप, संजय थोरात, सतीश भोसले, डॉक्टर शिवप्रसाद कनडे आदी उपस्थित होते.